का हो ना, आज काय बनवावं होतं भाजीचं? उन्हाळा असला ना हाच प्रॉब्लेम आहे. हां, काही बरोबर भाजीचंच नाही भेटत बाई ना, म्हणून काही समजून नाही राहिलं मला काय बनवून काय नाही तर भाजीचं. ताई, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, बायाला तेच टेन्शन आहे. सकाळ संध्याकाळ काय बनवा भाजीचं, आज काय बनवा भाजीचं, आता काय बनवा भाजीचं, भाजीचंच बनवायचं टेन्शन आहे. हो बाई ना, हां, बाराही महिने तोच प्रॉब्लेम आहे, आता काय बनवा भाजीचं. <laughs> मग नाही तर काय. अं, मी काय म्हणतो ताई, अं, तुम्ही ना लय दिवस झाले अं, मसाल्याचे कारले नाही बनवले. मस्त कारले बी आपल्या फ्रीजमध्ये, तर बनवून टाका ना मसाल्याचे कारले बनवा. लय दिवस झाले तुम्ही बनवले नाही, तुम्ही मस्त बनवता. हो, फ्रीजमध्ये कारले आहे ना, तर मसाल्याचे कारले बनवू का मग आज? हो हो ताई, तेच बनवा. अं, मला लय आवडतात तुमच्या हातचे, मस्त बनवता तुम्ही मसाल्याचे कारले. बरं बरं, तेच बनवतो मग.
वहिनी, काय करताय तुम्ही?
अं, काही नाही, या ना, या या. काय म्हणून राहिल्या होत्या?
अं, काही नाही, काय करू राहिलं म्हटलं.
काही नाही, आता विचार करू राहिलो बा आम्ही दोघीजणी काय बनवतो भाजीचं.
तर काय बनवताय मग भाजी?
मोहिनीताई, अं, सुप्रियाताई मस्त मसाल्याचे कारले बनवणार आहे. हां, तुम्ही खाऊन पहा, तुम्हाला खूपच आवडतील, खूप सुंदर बनवते मग सुप्रियाताई मसाल्याचे कारले.
याक भरवा करेला?
हो.
नाही नाही बाप्पा, मला नाही आवडत ते कारले, मी नसतो खात. अन सुप्रिया वहिनी, तुम्हाला माहीत आहे ना मी कारले खात नाही म्हणून.
आता माय बाई, हो व, अं, तुम्ही खात नाही आहे ना कारले?
हो हो, मी नसते खात कारले.
नाही बाई, नाटकात बाईचे कारले खात नाही म्हणते.
अं, मी काय म्हणतो, अं, तुम्ही अं, भरवा बैंगन बी लय मस्त बनवता.
काय मसाल्याचे वांगे? आता माय बाई, मला तर वांगे आवडतच नाही.
तर तुम्ही अं, मसाला बैंगन बनवा ना मग.
काय मसाल्याचे वांगे का? अं, हो हो, बनवतो ना, बनवतो. का हो, अं, आपल्या इथं वांगे आहेत का फ्रीजात नाही ठेवलेले? नाही ताई, अं, वांगे तर नाही आहे, कारले आहे. नाही नाही, मोहिनी ताईला नाही आवडत ना कारले, तर राहू दे. अं, वांगे तर मला नाही आवडत. ठीक आहे मोहिनी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी अं, मसाल्याचे वांगे बनवतो. बोलवतो मी अं, आत्याला सांगतो वांगे आणायला, आत्या पाठवून कोणाले आणि घेऊन येईन वांगे, मसाल्याचे वांगे बनवतो.
हो वहिनी, तुम्ही खूपच टेस्टी बनवता, खूपच टेस्टी बनवता मसाल्याचे वांगे. मी ना तुमच्या हातची एक बार खाल्ली होती भाजी, वाव, इतकी टेस्टी बनली होती, मला तर खूप आवडली होती. हां, तशीच बनवसान वहिनी.
हो हो, तसेच बनवतो ना, तसेच बनवतो. हट मागे मस्त मसाल्याचे कारले बनवून राहिले होते, हे आली मंदातनी सेठानी आणि म्हणते आता म्हणते मला मसाल्याचे वांगे खायचे आहे म्हणते. हां, मला तर वांगे आवडतही नाही. निरा वरवर करत आईची निरा वरवर करत आहे सर्वजण. निरा घरात जिथं तिथं मोहिनी मोहिनीच चालू आहे. जो तो मोहिनीला हे आवडते, मोहिनीला ते आवडते, मोहिनी अशी करते, मोहिनी तशी करते, निरा तेच आहे. हां, जुजेच्या तिच्या तोंडात मोहिनीचंच नाव आहे. आम्ही बी राहतो ना बापा घरात, हां, आम्हाला तर काही म्हणा, निरा नाम वरवर करत आहे तिची.
मग वहिनी बनवता ना मसाला बैंगन?
हो हो, बनवतो बनवतो. अजून काही पसंत असेल तर तेही सांगा.
नाही नाही, अं, मसाला बैंगनच बनवा.
बरं बरं, ठीक आहे. ताई, मी काय म्हणतो, मोहिनी ताईसाठी तुम्ही मसाला बैंगन बनवा आणि माझ्यासाठी आहे ना पण असे थोडीशी तरी मसाल्याचे कारले बनवसाल ना, मला आवडत नाही ना वांगे. हो व, बनवले असते मी ना, पण म्हणतात वांगे आणि कारले आहे ना सोबत खाऊ नाही म्हणते. कोण म्हटलं तुम्हाला? आता म्हणतात बा लोक, हां, वांगे आणि कारले सोबत खाऊ नाही म्हणून, म्हणून राहू दे, उद्या बनवेन मग. हां, मसाल्याचे कारले उद्या बनवेन. आज अं, मोहिनी ताई म्हणत आहे ना तर मसाला बैंगन बनवा म्हणते मसाल्याचे, तर मसाल्याचे बैंगन बनवतो.
हं, बरं ठीक आहे मग. हिचीच वरवर चालू आहे निराणा, आम्हाला तर कोण हुंगत नाही बापा.
अं, मग राहू द्या, मसाल्याचे बैंगन नका बनवू, अं, राहू द्या, मसाल्याचे कारलेच बनवा. अं, जाऊ द्या, अं, नंतर बनवसान मग. आता बैंगन आहे बी नाही म्हणता ना तुम्ही घरी, तर राहू द्या. वहिनी म्हणत आहे ना मसाल्याचे कारले बनवा, तर मग बनवा, राहू द्या, मसाला बैंगन नका बनवू.
काऊन नाही बनवतो हां मसाल्याचे वांगे काऊन नाही बनवत? माई पोरगी म्हणून राहिली मसाल्याचे वांगे बनतील घरात तर तेच बनेल. नाही बाई हो, आता आली वाटते. हो आताचाच आवाज आहे, आता ना ऐकलं बी. हां थोडंसं पोरीच्या खिलाफमध्ये काय केलं तर बुडील बरोबर ऐकू जाते. काऊन माहिती मसाल्याचे वांगे काऊन नाही बनवत म्हणता सुप्रिया? काऊन? आता दोन दिवसासाठी तुमची ननद तुमच्या इथं आली, हां तर तिच्या पसंतचे तुम्ही ब- मसाल्याचे वांगे नाही बनवू शकत का? हां लगे इथं बाराही महिने तर काही करून चालायचं नाही आहे तिले तुम्हाला. हां ते चालली जाईन, दोन तीन दिवस राहीन, पाहून पाण्यासारखी आली माहिती माई पोरगी, मग चालली जाईन आपल्या सासरवाडीले. हां तिथं कोण विचारते मग तिले? आता ते म्हणून राहील तर बनवा नाही तर, हां बनवा ना ते मसाल्याचे वांगे म्हणून राहिली ना तर मसाल्याचे वांगे बनवा. हां ते जे म्हणीन तेच या घरात बनेन आणि तेच सर्वजण खातील. ज्याला खायचं असेल तर तो खा, ज्याला नाही खायचं असेल उपाशी राहा. पण आता खूप जणाले आवडत नाही ना वांगे, आवडत नाही आपल्या घरी. राहू देवा माहीत आहे, माहीत आहे मला तुलाच नाही आवडत म्हणून. नाही आता असं नाही आहे, माहीत आहे मला कसं आहे तर. आणि तुला आवडत नसेल तर पसंतचं तुला खायचं असेल तर आपल्या माहेरी जाय आणि तिथं बनवायला लाव आणि तिथं खाय. इथं आता माई पोरगी आलेली आहे, मग पोरीच्याच पसंतचं बनत आणि तेच सरायला खा लागल. आणि काऊन बनवत नाही म्हणतो मसाल्याचे वांगे?
आई आई याच्यात वहिनीची काही गलती नाही आहे. मीनच म्हटलं वहिनीले की वांगे नाही आहे म्हणते घरी, तर म्हटलं राहू द्या बाप्पा, वांगे काही बनवू नका, जे घरी आहे तेच बनवा, मी खाऊन घेईन थोडंसं.
काऊन अं, बाजारात नाही आहे का? हां बाजार बाजारातलं सर सर भाजीचं संपलं का? बाजारात भाजीचं आहेच नाही का? नाही आहे भाजीचं आहे ना, संपलं. घरचं संपलं म्हणजे बाजारातलं बी संपलं. बाजारातून जाऊन आणू नाही शकत का?
राहू दे ना गाई, कायला बोलतं वहिनीला एवढी. हां जाऊ दे ना, नाही नाही आहे घरी वांगे तर राहू दे, नंतर बनवीन.
नाही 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 हां तू का बार बार येतं का बाई? हां बार बार येतं का? मग चालेल जाशील आपल्या घरी. नाही नाही मसाल्याचे वांगे खायचे आहे ना तुला, मसाल्याचे वांगेच बनवून सुप्रिया.
अं, पण आई घरी नाही आहे ना.
नाही आता काय झालं, आणू विकत आणू.
राहू दे ना आई, एवढं कशाला तामझाम.
नाही नाही बाई तू इच्छा आहे ना. आता मी तर बनवायला तयार आहे. हां मोहिनीताईच म्हणत होती की राहू द्या म्हणे, हे म्हणे की घरी अम, कारले आहे तर मसाल्याचे कारले बनवा म्हणे. मग मोहिनीताई म्हणे राहू द्या म्हणे, नाही आहे घरी वांगे तर. हं, तुम्हाला तर मस्त कारण भेटलं, मस्त कारण भेटलं तुम्हाला. हे नाही सांग सांग की बाजारात जायची जीवार येते, तिथून भाजी आणायची जीवार येते, हां तुमची तर हर गोष्ट जीवार येते.
राहू दे ना आई, कशाला बोलतो वहिनीले, राहू दे. समजू शकतो मी वहिनीची हालत समजू शकतो मी, कोणाची ना कोणाची सुनाव मलाही माहीत आहे. हां घरीच तर किती सारे कामं असतात, बाजारात जाणं कुठं होते, राहू दे.
बरं यायचा जो टाईम नाही आहे ना, हे जाऊ नाही शकत ना मग पोरीसाठी, तर मग पोरीसाठी मी जातो बाजारात नाही, मी आणतो मस्त चांगले छोटे छोटे लहान लहान वांगे, पण मसाल्याचे वांगे बनव.
आई राहू दे ना, तू कशाला चालली, राहू दे, एवढा त्रास नको घेऊ, राहू दे.
नाही नाही बाई त्रास कायचा, हां जातो मी. काय इथंच आहे बाजार, पैदल पैदल जाईन तर थोडंसं चालणं फिरणं बी होऊन जाईन, घरात नाही बसू बसू हे पायपुरी अकडले, थोडंसं घुमणं फिरणं होऊन जाईन मायाला.
हं, बरं ठीक आहे तर मग आई.
सुप्रिया दे माझं थैला दे, मी आणतो वांगे आणतो, आणि अजून काही लागत असेल तर मला सांगून दे. सविता अं, काही फ्रीजमधून संपलेलं आहे का सांगून द्या त्याला. हो आता जा तुम्ही जा, अं, न अद्रक आणि सांबार घेऊन बी घेऊन येसान, संपलेला आहे नाही आहे घरी. अद्रक आणि सांबार संपला तरी तुम्हाला होश नाही आहे, तसेच तसाच स्वयंपाक बनवून राहिला का आता तुम्ही? हां बिना सांबाराचा? आता सकाळी चहा मीनं नाही बनवला, सकाळी चहा कवितानं बनवला, तर तिनंच पाहिलं असेल फ्रीजमध्ये अद्रक आहे का नाही आहे, तर तिनं काही सांगितलं नाही, तिला काही आठवण नसेल राहिली, आणि मीनं काही पाहिलं नाही फ्रीजात काय आहे आणि काय नाही आहे तर.
मस्त आहे पण. हां, तीन तीन सुना असला तर चांगला आहे. हे तिच्यावर टाकते, ते तिच्यावर टाकते, ते तिच्यावर टाकते, ते म्हणते हिनं केलं, ते म्हणते तिनं केलं. हां, एकामेकीवर मस्त लोटत जा तुम्ही, म्हणजे मला नाही समजलं पाहिजे बोला तर कोणाला बोला. हे मस्त आहे पण.
बापरे, आता समजलं मला. माझी सासू बी तशीच आहे आणि माझी आई बी तशीच आहे. आम्ही तिघी सुना, आम्हाला अशीच बोलते आमची सासू आणि माझी आई बी माया वहिनाईले तशीच बोलते. सराईच्या घरी सारखंच आहे वाटते. आई दुसऱ्याच्या पोरीला बोलते आणि माई सासू आईच्या पोरीला बोलते. जशी आई आईच्या सुनाला बोलत आहे तशी माई सून मला बोलते.
आता उभ्याच राहता का इथं? देता का थैला गेला काही? तो आता मला हाताने घ्या लागन. नाही नाही, आता देतो ना, देतो, चला चला. माय माय माय, काय जीव आहे माय बाई. हां, या पोरीत नाही काय जीव आहे म्हटलं मा सासूचा. तरी सगळी पोरगी नाही आहे बापा, मानलेलीच आहे. जर सगळी पोरगी असती तर काय केलं असतं काय नाही बापा मा सासूनं. आम्ही कोणाच्या ना कोणाच्या पोरी आहो. हां, आमचं नाही. हां, आपल्या पोरीचं, आपली पोरगी आली तर मा पोरीला जे पसंत आहे तेच बनवा. हां, तुम्हाला आवडो चाय ना आवडो, हां खासान तर खाणे तर राहू द्या. मस्त आहे पण. हां, पोरीत नाही सुनीत नाही भेदभाव मस्त आहे. आपल्या पोरीसाठी कसा जीव दुखते, हां ते बी मानलेली पोरगी, सगळी पोरगी नाही. हां, कसा जीव दुखते तसं आम्ही आमच्या मायबापाच्या पोरी आहो. हां, त्या सगळ्या वग्या पोरी आहो आम्ही, तर आमच्यासाठी किती जीव दुखत असेल आमच्या मायबापाचा. हां, ते नाही समजत, जसं आपलं तसं दुसऱ्याचं समजाव ना. सगळी पोरगी असते तर म्हटलं बी असतं, पण मानलेली पोरगी तर मानलेली पोरगी, तिच्यात एवढा जीव बापा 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 बापा, तरी मानलेलीच पोरगी आहे. जाऊ दे माय बाई, मी कुठे यायच्या म्हणतात नाही डोकं लावत बसू माया. दोन दिवस राहीन आणि चालली जाई मग आपल्या सासरवाडीले. हां, करू दे काही बी, काय मला काय करावं लागते. माझ्यासाठी थोडीशी वड्याची भाजी बनवीन मी, आहे ना घरी वड्या. हां, थोडीशी वड्याची भाजी घेईन, त्याच्यातलाच मसाला घेईन थोडासा, त्याच्यात सैतोला की त्याच्यात थोड्याशा वड्या टाकल्या की झाल्या, मग पुरत्या बनून जातात एक प्लेट. मी वड्याची भाजी खाईन, मग काय करा. का हो बाई आनंदी, ते तुझी माम सासू आली होती तुझ्या लग्नात नाही, तेव्हापासून गेलीच नाही का तिच्या घरी? ते गेलीच नाही का? त्याच घरी आहे का? हो माय बाई आई, काय सांगू तुले, माझ घरी आहे ते. माझ्या माम सासूनं निरा नाकात दम करून ठेवला म्हटलं, आमच्या नाकात दम करून ठेवला. माय माय माय, पाठवून दे ना माय तिच्या घरी तिले. हां, किती दिवस ठेवतो त्या घरी? जात नाही ना, जात नाही. माय बाई अशी मोठी जबरदस्ती आहे बापा, काऊन नाही जात? आपल्या घरी जाऊन सूनगीन नाही का तिले? हाय ना, सूनगीन सरच आहे. सुनीले अशीच बोलत राहते, पटत नाही सास सुनीचं. माय बाई, तिच्या घरी तिच्या सुनीसोबत तिचं पटत नाही तर तुमच्या तिथं राहते का? तुमच्या चांगले पटते का लगे? काय माहीत नाही बाई. हां, जातच नाही, जातच नाही. अहो आई, माहीत नाही तुले, ते माझी सासू आहे ना, माझी सासू जाऊ नाही देत तिले. हां, अशी बयास म्हणते ते, चालली बाई मी मा घरी, बॅग एक भरते आणि माझी सासू म्हणतात नाही जाऊन म्हणते, राहू द्या ना, जाऊ नका ना, मला गमत नाही ना, असं तसं, लय प्रेम आहे त्याचं. नाही ना आई, दोघीची लय पट्टे, लय पट्टे दोघीची. पहिलेपासून पट्टे का? पहिले एवढी नव्हती पटत, हां, पण जेव्हापासून आता ह्या दोघी सुना आल्या ना तेव्हापासून जास्तच पटत आहे. तुला नाही समजत विशाखा, मला समजलं. काऊन ठेवते ते तुझी सासू, काऊन ठेवते? अहो पहिले तू एकटी होती, हां, एवढ्या काही चुगल्या करायला नशीन भेटत. आता या दोघी बी आल्या, आता तीन तीन सुना आल्या. हां, तीन तीन सुनाच्या चुगल्या करत असेल ना आता सासूसोबत. आणि सुनीच्या चुगल्या कोणाला गोड नाही लागत नाही बाई. आई, सुनीच्या असो कोणाची असो, चुगल्या करणं सरायला गोड लागतात नाही? हो, चुगल्या तर सरेच करतात, मग नाही तर काय. आणि तुझी सासू मग चांगली राहते तुमच्यासोबत? काय हो माय आई, छोट्या छोट्या गोष्टीवर कल्ला करत राहते. हां, असंच झालं आणि तसंच झालं आणि इथंच कचरा आहे आणि तिथंच कचरा आहे, असंच काऊन केलं, तसंच काऊन केलं, इथं काऊन गेल्या, तिथं काऊन गेल्या, याच्यासंग बोलायचं नाही, त्याच्यासंग बोलायचं नाही, निरा दिवसभर बोलत राहते बाई आम्हाला दिवसभर.
हो माय बाई, त्या आत्याची आदतच आहे, पहिल्यापासूनच तशा आहेत त्या. मी एकटी होती ना तेव्हा बी मामांग तसंच होतं, आता ती या दोघी आल्या तरी तसंच आहे. कोणाकोणाचा स्वभाव तसा असते नाही? हां असते माझा असा स्वभाव, पण माझ्या सासूचा नव्हता बाई असा स्वभाव, माझ्या सासूचा नव्हता. होय आजीचा स्वभाव चांगला होता आहे ना. माझ्या सासूनं मला कधीच परक्यासारखं नव्हतं पाहिलं बाई. आजीचा स्वभाव लय चांगला होता आई. नाही एवढा काही खास स्वभाव नव्हता, पण मी लय चांगली होती ना. हं? आपण बी पाहिजे ना तसं. आई आता आमचा स्वभाव काय झाला आमच्या स्वभावाला तुला माहिती आहे ना, मी कधी कोणाला काही बोलत नाही काही नाही. या ताई तर बिलकुलच बोलत नाही. आणि ते मोहिनी ताई थोडीशी बोलते, पण मोहिनी ताईचं मन साफ आहे एकदम. हां थोडीशी बोलते आणि बातच जीव लावते मग. आणि पाय बरं आम्ही काहीच बोलत नाही, आमच्या सासूला काहीच बोलत नाही आम्ही. मग त्याचाच तर फायदा उचलेला आहे. हां त्याचाच फायदा उचलेला आहे. तुम्ही बोलत नाही ना म्हणून त्याचाच फायदा उचलला. तुम्ही ना म्हणायला पाहिजे हां आम्ही करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. थोडेसे तुम्ही जर कडक झाले ना तर मग नाही बोलीन तुम्हाला. तुम्ही आहे ना तशा, म्हणजे आई कसं बोलायला पाहिजे, सासू बोलली की म्हणायला पाहिजे काहून आम्ही करू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू. नाही तर मग आपल्या नवऱ्याला सांगून द्यायचं नवरा आल्यावर. आई नवरे तर पाहिजे तसे ऐकणारे. आई न आमच्या नवऱ्याच्या बारा सोडून द्या तुम्ही. आमच्या नवरे आईच्या खिलाफमध्ये एवढा शब्द नाही ऐकत म्हटलं. म्हणूनच व माय, म्हणूनच म्हणूनच तुमची सासू एवढी बोलते तुम्हाला. म्हणजे आई आता तुमचे नवरेच तुमचं ऐकत नाही हां, तर तुमच्या सासूला माहिती आहे ना माय पोरं माझ्या शब्दासमोर जात नाही, मासू नाही ना किती सांगितलं तरी माय पोरं ऐकत नाही म्हणून बोलते तुमची सासू. मग काय करावं आई? हो म्हणा तसं एवढं ऐकायला नाही पाहिजे बायकोचं, पण जे खरं आहे ते तर ऐकायला पाहिजे. हो माय बाई खरं तर ऐकायला पाहिजे ना. मग नाही तर काय, आम्ही खोटं तर काही सांगतच नाही. पण तुमच्या नवऱ्याला त्याच्या आईचंच खरं वाटते ना, तुमचं खोटं वाटते ना बापा. म्हणून मी तर काही सांगतच नाही आता माझ्या घरच्याले. हां मी तर सांगणंच सोडलं. होय मला माहीत आहे, सांगून आणि नाही सांगून काही फायदाच नाही आहे. हां आपला नवरा काही आपल्या ऐकून बोलणारच नाही आहे, आपल्या आईचंच ऐकणार आहे, मग काय सांगा. म्हणून मी काही सांगत नाही. मी नाही सोडून दिलं सांगणं. एक बार सांगितलं होतं मी ना, तर मला म्हणे मा आईच्या बाऱ्यात म मला काहीच नाही सांगायचं म्हणे, मी काहीच ऐकणार नाही म्हणे. मग बाप्पा म्हटलं जाऊ द्या काय सांगा, म्हणून मी इच्छुक बसली बाप्पा. पण बाई गलत असलं तर गलत म्हणावं ना. मग जाऊ दे म्हटलं आता बाप्पा बुढं माणूस आहे बोलतेच, या कानानं ऐकतो आम्ही आणि या कानानं सोडून देतो. हो बाप्पा तसंच करायला लागते, मग का घरात भांडणं करता. तशी आमची सासू एवढी काही स्वभावाची खराब नाही आहे, चांगलीच आहे थोडीशी. पण हे मामी मोठी तिथाला आहे, मामी चुगल्या सांगते आमच्यावाल्या. हे तर अजबच आहे बाप्पा, किती दिवस ननदच्या घरी राहते लगे ती माम सासू आता काय जुनं बाप्पा. हे उलटंच आहे त्या घरी, उलटंच आहे. आणि ननद भाऊजाची कधी पटत नसते पण दोघीची लय पटते. अहो आई त्या एकाच्या एकच आहेत. म्हणजे ते जे माई माम सासू आहे ना ते माझ्या सासूच्या सगळ्यामध्ये आहे, रिश्त्यामध्येच आहेत त्या. म्हणजे माझ्या सासूच्या मामाची पोरगीच आहे ती मामी. आता माय बाई हो आतो घरी भाषी आहे का? हो आतो घरी भाषी आहे. हं, म्हणूनच पटते दोघीची एवढी. मग नाही तर काय, पण त्या मामीनं आमच्या नाकात दम करून ठेवला ना बाई. पण आई त्या मामीनं आमच्या नाकात दम करून ठेवला ना, नाकात दम करून ठेवला निरा निरा छोट्या छोट्या गोष्टीवर आम्हाला म्हणावं ना काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे काही आहे, हां कोणी कोणती आम्ही गलती केली काय केली तर आम्हाला म्हणावं शिदा येऊन नाही नाही आम्हाला नाही सांगत, पाहून घेते आणि शिदा जाऊन माझ्या सासूला सांगून देते पुराच्या पुरं. मग काय, मग तुझी सासू बोलत असेल. मग नाही तर काय, माझी सासू काय आरती करते का मग आमची, मग बोलते आम्हाला. आणि गलत्या तर होतातच, हां काही ना काही गलती होतेच. ते पकडून घेत असेल आणि तुझ्या सासू सांगून देत असेल आहे ना. हो नाही लय परेशान झालो आम्ही, लय परेशान झालो त्या मामीले. पण त्या सासूचं बी काही काम नाही हो माय. हां दुसऱ्या बाईचं ऐकणं आणि आपल्या सुनाईले बोलणं त्या सासूचं बी काही बरोबर नाही आहे बरं. पण काय म्हणा काही म्हणू नाही शकत ना माझ्या सासूला आम्ही. हो माय बाई तुझी सासू तर बॉस बनेल आहे घरची नाही. मग नाही तर काय, जर ही मामी गेली ना आमच्या घरून तर आमची परेशानी पुरी दूर होते. मग नाही बाई पाठवा तिच्या घरी तिले. पण आई सांगितलं ना पाठवणं आसान नाही म्हणून, माझी सासू जाऊ नाही देत म्हणून.
माय बाई मोठी गोडी आहे तिची. माय बाई गोडी म्हणजे चांगलीच गोडी आहे. काय जुनं बाप्पा, आपण नाही पाहिलं बाप्पा असं. कामाधंद्याला लावत जा ना मग तिले, काय ते कुठे मोडू देता का बाप्पा काम? आणि मामी अहं मामीला काम करणं नाही आवडत. घरी बी सात सुन्याच्या याच्याचसाठी भांडणं होतात. हां हे मामी काही काम नाही करत घरी, काही नाही, उशीक मदत नाही करू लागत म्हटलं. माय बाई चांगली हट्टी गट्टी काय माय बाई. हां तुम्ही मामसासू चांगली हट्टी गट्टी आहे. हां जवानच दिसते, अं, काही थोडी मदत नाही करू लागत का? आता मास वयाची असेल ना, मी पावर किती कामं करतो घरचे. नाही त्यापेक्षा थोडी मोठी असेल एक दोन वर्षानं. एक दोन वर्षाचा काय फरक आहे माय बाई? आम्ही करत नाही का घरचे कामं करतो, वावरातली करतो. तिला काय होते माय बाई करायला? आपल्या घरी राहा, आपल्या सुनील मदत करा मस्त, आणि आपल्या घरीच राहा, दुसऱ्याची इथं काय राहा बाप्पा. माझी सासू म्हणते मामीले दुसऱ्याचं घर नाही म्हणते, तुझंच घर आहे म्हणते. नाही नाही बाप्पा, लय डोक्यावर चढून ठेवला त्या मामीले, लयच डोक्यावर चढून ठेवला. याच्यात पुरी गलती तुमच्या सासूची आहे, पुरी गलती. पण हाय, पण म्हणू नाही शकत, नाही म्हणू नाही शकत. माय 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 अलगच आहे बाप्पा. मला सांग नाही तर येऊ का त्या घरी? हां काढू का त्या मामीची सटक? नाही हो बाप्पा आई, नाही नाही तू सांग मला, येऊ का मी त्या घरी? मला दोन मिनिटं नाही लागेल त्या माम सासूला घराच्या बाहेर काढायला. हां त्या मामीले बातच काढा तुम्ही घराच्या बाहेर. नाही हो माय आई, लय अरकात आहे बाप्पा ते बाई, लय अरकात आहे. मग तू नका मला का असं तसं समजलं का मी कमी अरकात आहो का? हं? तुला माहीत आहे ना कशी आहो मग मी एक बार भांडणावर आली की कशी करतो तर मग तुला माहीत आहे ना? नाही नाही आई, फालतूच्या फालतू काय तू काय भांडणं करतो, राहू दे. मग का तुम्ही तिचं ऐकतच राहसान का? तिचंच ऐकत राहसान का जिंदगीभर? काय करावं तर मग आई आता काय करावं आम्ही ना? भांडणं करा, भांडणं करायचे मग तुझ्या मामसासोबत चांगले मस्त भांडणं करायचे, बातच तर पाहिजे. काही नाही हो माय, आम्ही ना भांडणं केलं तर अजून जास्त चुगल्या सांगीन आत्याले. अड बाप्पा, हां तुझ्या सासूला नाही समजत का हे बाई आपल्या सुनाईची एवढी चुगल्या करते आणि काले ठेवा आपल्या घरात नाही? नाही नाही आमच्या सासूला नाही समजत ते. माय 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 मी काय म्हणतो अं, आनंदी, तुमच्याच्यानं जोपर्यंत सहन झालं तोपर्यंत सहन करा त्या मामीले. जर तुमच्या डोक्याच्या वर पाणी गेलं तर मला बोलवा तिथं, आणि मी ना दोन दिवसात मामी घराच्या बाहेर अं, धाडली ना तर नावाचीच मी सुमित्रा नाही म्हटलं, नावच बदलून देसान नावाला तुम्ही. नाही हो माय आई, तुझ्या पाला नाही पडला अजून मामीसोबत, तुला माहीत नाही मामी काय चीज आहे तर. ओ बाई, तुझ्या माम सासूचा मासंग नाही पाला पडला अजून, तिला नाही माहीत मी काय चीज आहे तर. पण तेच नाही भांडणाचे धंदे, कायचे भांडणाचे धंदे मग तुम्हीच नाही बाई तिला सहन करू आल्या, माझ्यासारखी सून पाहिजे होती ना. दोन दिवसात घराच्या बाहेर काढली असती ना तर नावाची सुमित्रा नाही मी. आई म्हणणं लय असं नाही, हं लय असं नाही म्हणणं, पण अं, मामी बहुत शातीर आहे, बहुत हुशार बाई आहे, बहुत हुशार. तुम्ही का पलायन तिघीच्या तिघी, हां तुम्हाला नाही समजत ना? हां तुम्ही ना आयडिया ना तिच्या संग आले पाहिजे, आयडिया ना तिला घराच्या बाहेर काढायला पाहिजे. अहो आई सऱ्या आयडिया केल्या आम्ही ना, सऱ्या आयडिया केल्या, हां पण निघत नाही हो बाई ते बाई घराच्या बाहेर. नाही बाई अशी मोठी जबरदस्ती आहे घराच्या बाहेर नाही निघत. तू मला सांग फक्त एक बार सांग, मी येऊ का तिथं, मी काढू का त्या मामीले? फक्त हो म्हण तू, हां मी येऊन मग ते आहे. जाऊ दे नाही काय करावं लागते, तू काय वाईट होतं? नाही नाही वाईट व्हायची गोष्टच नाही ना, वाईट व्हायची गोष्टच नाही इथं. मी ना मी म्हणेन ना तिथे येऊन, बाई तुम्हाला घर आहे, दार आहे, हां पोरगा आहे, सून आहे, सरच आहे, तुम्ही इथं काय करू काय करू आल्या बाप्पा? हां इथं काय आल्या तुम्ही? हा बाय बाई पाहून पण असते दोन दिवसाचं, तुम्ही कशा दोन दिवसासाठी आल्या पाहुण्यासारख्या, दोन दिवसांना आपल्या घरी चालल्या असाल. हां याले म्हणतात पाहून पण, ते काय माय बॅग भरून तिथंच आहे किती दिवसाची, याला का पाहून पण म्हणतात का माय बाई? तुम्हीच आहे तर सहन करू आल्या रे बाप्पा. हं, माझ्यासारखी बाई तर बिलकुल सहन नाही करत. हं.
नंतर ठाक नसता लागू दिला. तुम्ही आता सहन करू आल्या बाप्पा. नाही नाही, आम्हाला असं वाटते काय बोलावं, बुडं माणूस आहे, काय बोला बुडं माणूस आहे. कायची बुडीन गिडी आहे माय बाई, चांगलीच आहे. हो पण तरी बी बोला नाही वाटत कोणाले. हो काय बोला, आम्ही काही बोलत नाही, पण तरी बी कायले हां आप तुझ्या सासू समजत नाही का की आपल्या घरी भांडण लागतात बाईच्याच्यानं, तर घरी पाठवून द्या तिच्या तिले. अहो आई, आम्ही ना प्लॅनही केला होता, आम्ही मामीला घराच्या बाहेर काढायचा प्लॅनही केला होता. हां आणि मामीचा पोरका आला होता मामीला घ्यायला, मामीची सून बी आली होती, पण मामी गेली नाही. मामीनं ऐन टायमावर नाटक केलं. हां मी घसरून पडलीच म्हणे बाप्पा, माझ्या पायाची हड्डीच मोडली म्हणे. तर मग थांबून गेली, थांबून गेली तर मग आता ते गेलीच नाही. माय बाई, आणि तुझ्या नंदा नंदा चांगल्या राहतात? हो माझ्या नंदा चांगल्या आहे बाप्पा. आई आमच्या ननद तर लय चांगल्या आहे बाप्पा, दोघी ननद. हां आमच्या ननदच्या नसते आले भेटलं मला. हां नाही तर माझी ननद आली नसती ना, मग ननदनं म्हटलं नसतं ना तर माझ्या सासून मला येऊन नसतं दिलं. हो आई, माझी ननद आली ना तर माझी ननद म्हणे तुम्ही जा म्हणे, तुम्ही येईपर्यंत मी थांबतो म्हणे इथं आणि मी करतो म्हणे सर्व. हां तर माझ्या ननदनंच आम्हाला पाठवलं. चला बाप्पा, एक गोष्ट तरी चांगली आहे, ननद चांगली आहे. ननद ननद तेवढ्या चांगल्या आहे बाई, दोन की मायावाल्या एकदम बहिणीसारख्याच आहे म्हटलं. हां असं वाटतं की बहीणच आहे का मायावाली. का हो विशाखा ताई, आपली रोहिणीताई आणि सोनूताई किती चांगल्या आहे ना? होय, आमच्या दोघी ननद खूप चांगल्या आहे. पहिले मोठी ननद होती थोडीशी, पण आता मोठी ननद बी सुधारली. ते तरी चांगलं आहे माय, तुमच्या नंदा चांगल्या आहे. ते तरी चांगलं म्हणून चांगलं माय, नंदा तरी चांगल्या आहे तुमच्या. नाही नाही, नंदाला चांगल्या आहे आमच्या. तसं आमची सासू बी चांगली आहे, पण जर कोणा चुकल्या गिगल्या नाही सांगितल्या ना तर सासूही चांगलीच आहे आमची, एवढी काही खराब नाही आहे का हो? हो थोडीशी कडक आहे म्हणा स्वभावाची, अशी बोलून देते कडक स्वभावामध्ये, पण मनाची चांगली आहे. का माय मन ठेवासाठीच म्हणून राहिल्या माय बाई तुम्ही की आमची सासू चांगली आहे म्हणून? बाई ना रिसेप्शनमध्ये लग्नामध्ये पाहिला होता बाई तुझ्या सासूचा स्वभाव मी ना मला कडकच वाटला होता. नाही कडकच आहे ना, सीधी बोलून देते तोंडावर काही बी काही वाटलं तर. हो आता मनात नाही काही ठेवत नाही, डायरेक्ट बोलून देतात. पण बाई काही मनात नाही बी ठेवावं लागते ना, समोरच्या व्यक्तीला कसं वाटते काय वाटते, कसं समोरच्या व्यक्तीला खराब वाटते मग. पण काय करा बापा, स्वभाव कोणाचा बदलू नाही शकत नाही आपण, स्वभाव नाही बदलू शकत. मग नाही तर काय आई, तुझा स्वभाव चेंज होते का? जर तुला म्हटलं तुझा स्वभाव चेंज कर, तुझा स्वभाव चेंज होणार का? हो बाई, हे बरोबर बोलली तू, स्वभाव नसते बदलत कोणाचा. मग नाही तर काय. पण मी काय म्हणतो, तुम्ही तुमचा स्वभाव थोडासा बदला, थोडासा कडक व्हा हां, आणि थोडासा ढीट बना. कसं ढीट बनल्याशिवाय चालणार नाही बरं बाई, ढीट बनल्याशिवाय चालणार नाही. जेव्हा तुम्ही स्वतः ढीट बनसाल ना, हां तुमचा स्वभाव बदलसाल ना, तुम्हाला तुम्हाला कोणाची बोलायची हिंमत नाही होऊन मग. हां असं म्हणायचं, हो करू आम्ही, आम्ही काम करू आलो ना, आम्हाला बोलू नका. आम्ही जेव्हा नाही करू कर जे काम, हां तुम्ही ना जे म्हटलं ते आम्ही करू नाही, तुम्हाला आयतं टाट आम्ही देऊ नाही तर आम्हाला बोला, नाही तर सर्व घरातले कामं धंदे करून आयतं टाटं सरायले वाढून जर बोलतील तर मग काय फायदा नाही बाई. नाही नाही, घरी कोणीच नाही बोलत, माझ्या सासरेही चांगले आहे, आनंदही चांगला आहे, सासूचाच स्वभाव थोडासा कडक आहे, तेच फालतूच्या फालतू नाही ऐका कोणाचं काही.
सुमित्रा, झाल्यास नाही का पोरीसोबत सासरच्या चुगल्या माहेरात करणं?
काय बाप्पा, आम्ही काल चुगल्या निगल्या करू बाप्पा, आम्ही अशाच गोष्टी करू राहिलो फक्त. हां तिच्या सासरवाडीतल्या गोष्टी करू राहिलो बा.
याच गोष्टीले सासरच्या चुगल्या माहेरात करणं म्हणतात.
काय बाप्पा, आता आल्या माहेरात नाही तर दोन गोष्टी सांगतील बी नाही. हां तिथं कोणाला सांगतील आपल्या मनातल्या गोष्टी? आल्या इथं माहेरात तर सांगू राहिल्या मनातल्या गोष्टी, तिथं कोणाला सांगू नाही शकत, तिथं कोणी ऐकी नाही. इथं माहेरात माय असते बाप्पा ऐकायले, मायन बहीण. हां तर आता मला सांगू राहिल्या त्या दोघीजणी.
फक्त गोष्टी ऐकायच्या हां, पण यायले काही चुगल्या गिगल्या करून यायचे कानं गिनं काही भरून नको देऊ. हां, आता फक्त याच्या गोष्टी आहे का यायले याच्या घरी सुखानं संसार करू दे. मायचं काम आहे फक्त ऐकणं आणि पोरीला समजून सांगणं. हां, तू पण चुगल्या करून याचे कानं गिनं भरून नको देऊ बाप्पा.
आता माय बाई, हे माणूस तर कधी मलाच बोलत राहते. मी काय बाप्पा त्याच्या कानागिनं भरून देऊ? त्या गोष्टी सांगू राहिल्या, आता मी बसून फक्त ऐकू राहिली आणि समजून सांगू राहिली.
तेच म्हटलं मी ना, समजून सांग फक्त, कानं गिनं नको भरून देऊ पोरीचे बस.
मी काय भरून देऊ बाप्पा? मी काय कोणाच्या घरात भांडणं लावू?
तेच म्हटलं मग मी ना. आता पोरी आल्या माहेरात नाही तर त्याच्या मनातल्या गोष्टी ऐकायच्या आणि त्याला समजून सांगायचं, आणि जर शिल्लक काही गोष्ट असली तर मग हाच आपण. हां.
मग नाही तर काय, जर सहन होत नसन, अति होत असन तर मग हा आपण.
बाई विशाखा, आनंदी, तुम्हाला काही त्रास तर नाही आहे ना तुमच्या सासरवाडीत नाही?
नाही नाही बाबा, काही त्रास गिरास नाही आहे, अशाच सासूनीच्या गोष्टी.
हां, ते तर होतच राहतात. आता एका घरात निरा लागते तर भांड्याला भांडं तर लागतेच, आणि भांड्याला भांडं लागलं तर आवाज तर होतेच. म्हणून काही गोष्टी आपण बी समजून घ्यायच्या असतात.
हो हो बाबा, ते माहीत आहे मला, ते तर समजूनच घेतो आम्ही.
आणि काही शिल्लक जर त्रास असेल तर तेही सांगा.
काही नाही बाबा, अशाच गोष्टी करणं चालू आहेत.
अं, बरं तर मग ठीक आहे. जर काही सिरियस गोष्ट असेल तर ते सांगा.
<laughs> नाही नाही बाबा, सिरियस कायचं नाही नाही सिरियस काही नाही, अशाच गोष्टी चालू आहेत आमच्या.
सुमित्रा, काही स्वयंपाक गिंपाक काही बनवायचा विचार नाही आहे का? का पोरीसोबत गोष्टीच करत राहतं का?
काय हो बाप्पा, बनवतो ना स्वयंपाक. आता पोर गेलं तर पोरी संग बोलली नाही का दोन गोष्टी?
झाल्या असेल ना आता दोन गोष्टी, तर स्वयंपाक बनवू, भूक लागली.
चला बाप्पा, बनवतो स्वयंपाक.